तुझी मम्मी तुझ्या पप्पांना कोणत्या नावाने हाक मारते? इकडे बघ, मोठ्याने सांग, लाजू नको. मम्मी पप्पांचं नाव घेते का? मग कुठल्या नावाने हाक मारते? कोणत्या? अहो. मम्मी पप्पांना काय म्हणते? अहो. बरं, तुझी आजी आजोबांना काय नावाने हाक मारते? आजी पण अहोच म्हणते. हा, ठीक आहे, जा. तुमची मम्मी तुमच्या पप्पांचं नाव घेत नाही, अहो ऐकलं का असं म्हणते. आजी पण आजोबांचं नाव घेत नाही, अहो जरा इकडे येता का? नावाच्या ऐवजी त्या वेगळा शब्द वापरताय. कोणता बरं शब्द वापरताय? अहो. तर नाव न घेता त्या समोरच्या माणसाचं नाव घ्यायचं नाही. घ्यायचं तर नाहीये, पण मग बोलवायचं कसं ना? तर त्या नावाच्या ऐवजी दुसरा शब्द वापरला जातो, त्या शब्दाला म्हणतात सर्वनाम. काय म्हणतात त्याला? आता अजून एक उदाहरण देते. आपण असं रस्त्याने चाललेलो आहे, आपल्या समोर कुणीतरी चाललेला आहे, एक मुलगा चाललाय आणि त्याच्या दप्तरातून एखादा पेन पडला. त्याचा खिशा जर झीप उघडी असली तर पेन खाली पडला किंवा काहीतरी वही पडली. आपण कसं बोलवतो रे त्याला? काय म्हणता तुम्ही? हा, काय म्हणता? डायरेक्ट इकडे म्हणतात का? तो पुढे चाललाय, त्याला माहितीये का कुणाला बोलवताय? तुम्ही कसं हाक मारताय त्याला? अरे ए इकडे ये, अरे ए इकडे ये. ए, आपल्याला नाव माहित होतं का? नावाच्या ऐवजी आपण काय वापरलंय? ए, ए, अरे ए मुला इकडे ये. वेगळा शब्द आपण वापरला ए. म्हणजे नावाच्या ऐवजी जेव्हा दुसरा शब्द वापरला जातो त्या शब्दाला मराठी भाषेमध्ये, मराठीच्या व्याकरणात नाव काय आहे?
सर्वनाम.
सर्वनाम. मग हे तुमच्या समोर सर्वनामाचे प्रकार आहेत. मी बघा काय म्हणतो, मोठ्याने सांग.
माझे नाव श्रावणी आहे. मी इयत्ता सहावी शिकत आहे. माझा फेवरेट डिश कोबी मंचुरियन. माझं आवडतं फळ आंबा. मला अभ्यास करायला आवडतो.
माझे नाव श्रीराम. मला चित्र काढायला आवडतं. मी मी खूप छान चित्र काढतो. माझं माझं आवडतं फळ आंबा.
छान, जा.
माझे नाव यश आहे. मी स्वतः अभ्यास करतो. मला अभ्यास करायला खूप आवडते. मला खेळायलाही खूप आवडते. आणि मी चित्रही छान काढतो. माझं फेवरेट फ्रूट मँगो आहे. Favourite dish.
सांग.
माझे नाव श्रेयस आहे. माझ्याकडे चित्रकलेची वही आहे. माझी आई आमच्याच कामाला आहे. माझा भाऊ त्या शाळेत शिकतो.
छान.
कार्तिक, तुझे नाव काय?
माझं नाव हर्षवर्धन.
तुला काय खायला आवडते? तुझी फेवरेट डिश कोणती?
दाबिली. तुझी?
माझी चायनीज. तुझ्यावर खूप पेन आहेत का रे?
आहे की. तुझ्याकडे आहे?
आहेत. तुझ्या तुमच्या तुझ्याकडे गाडी आहे का रे?
आहे की, चार चाकी आहे. तुझ्याकडे आहे?
आहे की, आमच्याकडे स्प्लेंडर आहे. तुझा भाऊ कोणत्या शाळेत शिकतो रे?
माझा भाऊ दुसऱ्या शाळेत आहे. तुझी बहीण?
माझी बहीण पण दुसऱ्या शाळेत आहे. तू माझ्यासमोर खेळणार का रे?
होय, खेळतो की.
तुझा फेवरेट कलर कोणता रे?
गुलाबी.
माझे फेवरेट कलर माझा रेड.
छान, टाळ्या वाजवा.
काय रे, तू कसा आहेस? मी मस्त. तू कसा आहे? मी पण मस्त. तुझ्याकडे, तुमच्या घरी गाडी आहे? आहे की, चार चाकी आहे. आणि माझ्या पण घरी आहे. तू माझ्यासोबत खेळणार का? खेळणार. तुझ्या तुझा आवडता डिश कोणता? माझा आवडता डिश माझा आवडता लॉलीपॉप. तुझा आवडता रंग कोणता?
रेड.
माझा आवडतो निळा. तू तुला काय काय आवडतं?
काय करताय?
त्यांना विचारू.
तो बाया बघ किती छान अभ्यास करतोय.
त्यांनी किती छान गोल करून बसले ती.
अरे, त्यांच्याकडे सगळे पुस्तकं पण आहेत.
त्यांनी शांत बसले अभ्यास करत बघ.
त्या मुली धडा वाचत आहेत.
अरे हो.
त्या सर्वांकडे पुस्तकं आहेत.
हा, त्यांच्याकडे पेन्सिल पण आहे.
त्यांच्यासाठी मॅडम बक्षीस आणणार त्यांच्यासाठी मॅडम बक्षीस आणणार आहेत.
त्यांना विचारू का?
हा. सलोनी, ही बॅग किती जड आहे.
हो ना.
सलोनी, तो स्टूल आण ग.
पॉज कर.
ऋचा, ते पुस्तक जरा घे ग.
मुलीला बोलवूया का ग?
हो. तो त्या धीरजला पण बोलवूया. हा माझा भाऊ आहे. याने तुला पेन आणलाय, तिला पेन दे.
ही माझी बहीण आहे. तिने कंपास आणलेला आहे. हा कंपास हिला.
ही टोपी माझी आहे.
तू गणपतीला काय काय रंग देणार आहेस?
लाल, लाल, हिरवा.
तू गणपती बघायला को- कोण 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 जाणार आहे?
कोण बरं जत्रेला येणार नाही? मी येणार.
हा बाबा.
कोणाला खाऊ पाहिजे?